हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. सगळे नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि आत्ता जवळजवळ वाजले आहे 8:15 वाजले. जवळ 8:15 वाजता ब्लॉग स्टार्ट केली आहे आणि आज आहे लग्नाचा वाढदिवस. तर जे माझे यूट्यूबचे सर्व जे फॅमिली असेल त्यांनी आम्हाला छान छान असे कमेंट्स करा. तर चला, आता हे आले आहे जस्ट आणि आम्ही सेलिब्रेट घरातच करणार आहोत, कारण की आम्ही फारसं काय बाहेर पडत नाही, म्हणून जे काय असेल ना ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण दिसणारच आहे. तर चला, आता मी ब्रेकफास्टची तयारी करतो, कारण की आज यांची होती परेड, त्याच्यामुळे. तर चला.
तर चला, आता बनवायला घेते मी नाश्ता. मग तेवढ्यात हेच आले आणि म्हटलं की चला, मला दोन यांची होती आज परेड, तर ते आले आणि लगेच त्यांना वर्किंगला जायचं होतं. म्हणजे चेंज करेपर्यंत जे काही बनवत असेल ते बनवनंतर मग राहू दे असं म्हटलं, तर मग असं तर काही होऊ देणार नव्हते मी. पटकन दूध गरम करून घेतलं आणि मला हळद टाकायची होती थोडीशी, तर मी वरून हळद वगैरे टाकून दिली. आणि रात्रीच मी काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट आहेत ना ते भिजत घालत असते, त्यामुळे मग मी ते दिली आणि वरूनच दूध आणि हळद मी हे वरूनच टाकली, कारण की दूध फक्त मी तापवून ठेवली होती. तर ड्रायफ्रूट वगैरे दिली आणि मग यांनी असं असं ब्रेकफास्ट पटकन करून घेतला. ब्रेकफास्ट नाही म्हणू शकत आपण, पण दूध आणि जे काही ड्रायफ्रूट असं आणि हेल्दी हेल्दी जो आहे ना पटकन नाश्ता करून घेतला आणि लगेच नाश्ता करून हे निघून गेले. त्यानंतर मी आणि कामं होते. आज होती आमची ॲनिव्हर्सरी. ॲनिव्हर्सरी असो काही असो, घरचे कामं काही सुटत नाही आहे, त्याच्यामुळे कामं जे आहेत ते करतात. आणि त्यासाठी कोणतं आम्हाला खास ओकेशन असे सर्व दिवस स्पेशल असतात, गिफ्ट वगैरे असं काही नसते. आणि म्हणजे गिफ्ट जेव्हा यांना वाटते तसंच आम्हाला अधूनमधून ते गिफ्ट मिळत असते. असं काही ठराविक वेळ नसते की चला बड्डे आहे, ॲनिव्हर्सरी आहे तेव्हाच मिळेल. आणि काही असले तर कामं काही सुटत नाही. तर त्यांनी हे ड्रेस चेंज करून लगेच जायचं होतं, त्यामुळे ते कपडे जे आहेत ना बेडवर तसेच पडून होते. मग जी वर्दी वगैरे होती मी ते हँगरला वगैरे व्यवस्थित लावून ठेवली, ठेवून कपाटलाच असेच तिथं हँग करून ठेवली आहे. आणि बाकीचे जे कामं होते मग ते करायला घेतले. हे तर जस्ट आले आणि लगेच निघून गेले, त्याच्यामुळे जे कामं होते ना ते पटपट मग मी आवरायला घेतले आहे. तर इथं मग ते हँगिंग केली. बाकीची छोट्या मोठ्या गोष्टी होत्या ते मग मी कपाटात त्यांच्या एक अशी मी एक ट्रॉली केली आहे, तिथं मग सर्व गोष्टी ठेवून दिल्या आहे. नंतर फ्रेश वगैरे झाली आहे आणि आज ॲनिव्हर्सरी त्यामुळे म्हटलं चला काहीतरी बनवूया, त्याच्यामुळे मग तेच होतं. आणि मग थोडी मी नाश्ता वगैरे काही बनवलीच नाही, मग भूक लागली त्याच्यामुळे मग मी लाडू वगैरे खाऊन घेत होती. आणि
तर फ्रेश वगैरे झाली आहे आणि चला तर स्वयंपाक राहायला बनवायचा. तर स्वयंपाकाला आज बनवणार आहोत मी बिट्टे बनवणार आहो. तर बरेच दिवस झाले बनवलं नाही, तर त्यामुळे चला. आणि पटकन मी आधी कुकर म्हणजे अर्धा जो आहे ना स्वयंपाक आपला बनवून झाला आहे. तर इथं वरण आणि भात माझा झाला आहे, त्यात मी कुकर मारून गेले होते. आणि इथं ठेवलं आहे मी पाणी गरम करायला, जे आपण त्याच्यामध्ये बिट्ट्या ज्या आहेत ना उकडून घ्यायच्या आहेत. आणि याचा वांग्याची भाजीची आपण तयारी करणार आहोत. तर चला, आणि याला बराच वेळ लागतो बनवायला, तर चला थोडंसं मग मी आधीच तयारी करून घेतली आहे. आणि चला बनवायला घेऊया, कारण की बरेच महिने होऊन गेले, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी बनवावं. आणि तुम्हाला माहितीच आहे गोडधोड यांना जास्त काही आवडत नाही, त्याच्यामुळे बिट्ट्या होत्या. आणि हेच आम्हा तिघांनाही प्रचंड आवडतात आणि कधी कधी बनतात, त्याच्यामुळे म्हटलं चला आज हेच बनवूया. तर चला आता पटकन मी इथं भाजी बनवते.
चला आता बनवायला घेऊ आपण वांग्याची भाजी. तर सुरुवात करता येते म्हणजे वांग्याची भाजी लागणारा मसाला. तर मसाल्यासाठीच काय तर जे आपल्या घरामध्ये मसाले आहेत तेच. तर मी ते 2-3 छान असे कांदे कट करून घेतले आहे, लसूण, अद्रक आणि खोबरं. खोबरं थोडंसं मी जास्त ॲड करते अशामध्ये, खोबरं, शेंगदाणे आणि थोडासा गरम मसाला म्हणजे धनिया पूड, दालचिनी असे थोडं थोडं करून मी सर्व ॲड केली आहे. ते मसाले सर्व भाजून घेतले, ते विदाऊट ऑइल, कारण मी तेल टाकत नाही, कारण की मग छान ते पिसले जात नाही. आणि मग घेतले हे वांगे. हे वांगे मी खूप छोट्या साईजमध्ये घेतले आणि जिथं मी राहतो ना इथं असे वांगे मिळणं शक्य नाही आहे, खूप कमी ठिकाणी मिळते. त्याच्यामुळे नाही का सर्वात आधी मी मार्केटमध्ये गेल्यावर नाही का सर्वात आधी माझं लक्ष जाते ते म्हणजे अशा वांग्यावर. आणि आज होती मसाला वांगे बनवायची, कारण की वांग्याची साईज खूप छोटी, त्याच्यामुळे म्हटलं चला आज मसाले वांगेच बनवूया. तर त्यामुळे मी पूर्ण मार्केट फिरली, सर्व फोकस जे आहे माझं ते वांग्यावर असते. सर्वात आधी जाता मी वांगे घेते, कारण की एखाद्या ठिकाणीच ते मिळतात आणि असले तिथं तर ते लवकरही संपतात. त्याच्यामुळे मी सर्वात आधी गेलं तर वांगे घेते. वांगे खूप छान असे फ्रेश होते, मी ते कट करून घेतले आणि पॅन ठेवला, तेल छान तापून झाला, जो आपला मसाला होता गरम केला, जो मी मिक्सरला लावला तो मसाला मी त्याच्यामध्ये टाकले. मसाला छान असा परतून झाला की मग टाकले आहे टमॅटो. टमॅटो टाकल्यानंतर मग तिखट, हळद, मीठ जे काही आपण टाकत असतो मसाले, मी सर्व ते सुके मसाले त्याच्यामध्ये टाकले आहे. आणि इकडं तोच मसाला जो मी टाकला आहे ना तोच मसाला ते वांगे असे कट करून घेतले आणि त्याच्यामध्ये जो आहे ना त्या वांग्यामध्ये मसाला भरून घेतला, कारण की वांगे खूप छोटे होते. म्हटलं चला आज मसाले वांगे बनवूया, जे बरेच दिवसापासून रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली नाही आहे आणि मी घरामध्ये सुद्धा बनवली नाही आहे. तर म्हटलं चला. आणि मग थोडंसं मिक्सरचं पॉट होतं, त्यांना असं धुवून धुवून म्हटल्यामध्ये त्याच्यामध्ये जो मसाला लागला होता तो पण मी असा मिक्स करून घेतला आणि त्यामध्ये टाकला. थोडंसं पाणी टाकून छान हा मसाला नाही का आपण 2 सेकंदासाठी जो आहे ना मसाला छानपैकी शिजवून घेऊया. आणि मग त्याच्यामध्ये जे वांगे मी अशीच मसाला भरून ठेवले होते ते वांगे त्याच्यामध्ये टाकून दिले आहे. आणि वांगे सांगतो अशी वांग्याची चव खूप लागते. इकडं जिथं वांगे मिळतात ना, जिथं मी राहते तिथं हिरव्या कलरचे वांगे मिळतात, ते खायला तर एवढं छान लागत नाही, पण पर्याय नाही त्याच्याशिवाय. त्याच्यामुळे मी ते वांगे नाही का छान 5 मिनटं छान वाफेवर होऊ देणार आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो वांग्याला छान लावेल. तर हे पीठ तुम्हाला थोडंसं जाडसर वाटेल, तर मग हे आहे नेमकं काय, तर मी जे हे शेवयासाठी आणलं होतं ओलेले गहू करून दळून, तर ती कणिक मी थोडंसं बिट्ट्यासाठी साईडला काढलं. तर नेमकं त्याच्यामध्ये मी टाकलं काय, त्याच्यामध्ये टाकलं ओवा, जिरं आणि मीठ आणि कणिक मस्त छान असं पाण्याने मळून घेतलं आहे. थोडीशी मी क्वांटिटी जास्तच घेतली, कारण की सहसा बनवत नाही, मग आपल्याला नाईटलाही होईल त्या विचाराने मी दोन्ही वेळेस होईल, सकाळ संध्याकाळ त्या हिशोबाने मी ते मळून ठेवलं आहे. कणिक छान असं दाटसर आपल्याला मळून ठेवायचं आहे, म्हणजेच घटसर. तर कणिक इथं परफेक्ट असं बनवून झालं आहे. मसाले वांगे 5 मिनटं झाले आहे, छान असे मसाला परतून झाले आहे. तर इथे घेणार मी तर बिट्टे बनवण्यासाठी जे कणिक आहे ते इथं आपलं तयार झालं आहे. त्याला लागणार आपल्याला तूप, ते पोळ्या जेव्हा बनतो आपण त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर चला इथे छानपैकी आपले वांगे बघू शकता, छान ते मसाल्यामध्ये नाही का छान एकजीव झाले आहे. नंतर मग त्याच्यावर टाकलं आहे पाणी. पाणी टाकून छानपैकी याला मी आता शिजून घेणार आहोत. तोपर्यंत बाकीची प्रोसिजर आहे ते करायला घेऊ. साईडला पाणी तर ठेवलंच आहे. तर चला म्हटलं तर कशाला वेट करायचं, तर बिट्टे बनवायला घेऊया. इतकी गरम होत होती ना, तर त्याच्यामुळे मग जे केस वगैरे आहे ना ते वर बांधून घेतल्याशिवाय काही पर्यायच नव्हता आणि दुपारचा वेळ होता.
जवळजवळ 12 वाजले असतील. त्याच्यामुळे मग मी जे काही ना का पुऱ्या पुऱ्या अशा लाटून, पुऱ्या जे मी लाटून घेतल्यानंतर मग तूप आहे ना ते एक एक अशा पुरीला लावायचं, खालच्या पोळीला. नंतर मग हे पोळी नाही का त्याच्यावर ठेवायचे. आणि अशा आता मला तुम्हाला सांगायला जमेल नाही, ते तुम्ही बघाच व्हिडिओमध्ये, कारण की मला काही सांगणं जमणार नाही आहे. तर सोप्या भाषेत सांगितलं, त्याला असं फोल्ड करून घ्यायचे आणि ते साईडचे जे कडा आहेत ना ते एकामेकाला जॉईन करायचे, जेणेकरून आपण हे पाण्यात जेव्हा सोडू उकड्यासाठी तर हे सुटायला नको आणि जी पोळी आहे ना आपली ते अशी म्हणजे त्याच्यामधून नाही का ते सुटायला नको, म्हणजे ते विचित्रच काहीतरी बनेल असं. आता मला सांगता येत नाही, तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे मी हे एक बनवून दाखवते, पुन्हा तुम्हाला एक सांगते. पाणी तर खूप छान तापून झालं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. आणि असंच मी तुम्हाला एक पुन्हा करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला आयडिया असेल. आणि हे बरेचशा वेगवेगळ्या शेपमध्ये बनते, असं काही नेमका शेप नाही की ठीक आहे मी जसं बनवलं तसंच. तर हे बिस्किटच्या शेपमध्ये असे वेगवेगळ्या बनतात, पण मला जशी माझी आई, माझ्या घरी माझी ताई वगैरे जशी बनवते मी तशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. ते तर छान बॉईल झाले पुन्हा, मग हे टाकून दिली आहे. आणि साईडला आपली इथं भाजीसुद्धा बनत आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला हे करून घेतलं. आणि माझ्याकडे तर पिझ्झा कटर आहे, हे खूप मदत करते, म्हणजे बऱ्याचशा गोष्टींनी पटकन करतात. नाही तर मी याच्या आधी नाही का सराठा वगैरे जो आपण भाकरी वगैरे पलटतो ना, मी त्यांनी करायची, तर हे खूप युजफुल पडलं माझ्याने, खूप लवकर कट होते. तर चला मी अशा प्रकारे साईजमध्ये ते घेतल्यानंतर मग इथे कढई घेतली आणि छान बसली हे फ्राय करायला. तेवढ्यामध्येच यांचीसुद्धा वर्किंग संपली होती, हे पण घरी आले. मग रुलासुद्धा मदत करायची होती, त्याच्यामुळे ते तिच्या इकडून काही कट होणार नव्हतं, पण तिची जिद्द होती, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे तू पण करून बघ बाबा. तर ते पण करायला गेली आहे. गरमीमुळे माझेच तर हाल खूप बेहाल झाले आहे, त्याच्यामुळे म्हटलं असं काही बनवायला वाटलं ना तर खरंच उन्हाळ्यात हे काही शक्यच नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला बनवायला घेतलं. मग यांनीसुद्धा मदत केली, त्यांनी ते दोघांनी मला कट करून दिले. नंतर मग बसलो जेवण करायला आणि तिचं बनवायच्या वेळेस तिचं खाऊन झालं, पण त्याची काही जेवायची आवश्यकता तिला शक्यता नव्हती जेवायची, फक्त ती आम्हाला बघत होती काय करत आहे असं म्हणून. आणि छान असं बिट्ट्या वरण मसाले वांगे असं छान सिम्पलसं जेवण ठेवलं आज. आणि सगळं म्हणजे दोघांनीही छान असं एन्जॉय केलं. आणि मग दुपारच्या वेळेस तिला नेलपेंट लावायची होती, कारण की स्कूल चालू होती, ते स्कूलमध्ये काय नेलपेंट अवेलेबल नाही आहे आणि स्कूलमध्ये चालत नाही, मग त्यामुळे मी नवीन घेतली. असा बराच असा युनिकचा कलर घेतला जो मी कधीच यूज नाही केला. तर म्हटलं चला हा पण कलर यावेळेस लावून घेऊया, समरमध्ये छान वाटेल. त्याच्यामुळे मग तिनेसुद्धा लावला, मग तिनेच लावला, तर मग म्हटलं मी कशाला मागे, मग मी पण सुद्धा तो लावून घेतला. असं वगैरे आम्ही दुपारच्या वेळेस बसलो होतो, तर नेलपेंट वगैरे लावून घेतलं. बोर होतं पण त्यामुळे आम्ही अशी करामत करत असतो दोघीही. तर नेलपेंट वगैरे लावून घेतली. मग यांना हे पण आले, मग वर्किंग यांना थोडंसं काहीतरी चला तर मग हे पण फिरून आले इव्हनिंगच्या वेळेस. तर त्यांना काहीतरी खायचं होतं, म्हणजे जेवण वगैरे नव्हतं करायचं, काहीतरी हलकं फुलकं खायचं होतं. मग त्याला म्हटलं घरी कलिंगड आहे, तर मी त्यांना ते कट करून दिलं. मग त्यांनी त्याच्यासोबत सोबत मी पण थोडंसं त्यांच्या म्हटलंच टेस्ट केलं आणि कलिंगड खरंच टेस्ट खूप भारी होती. तर मी कलिंगड वगैरे कट वगैरे करून त्यांना दिलं आणि ते फ्रेश वगैरे होईपर्यंत मी पटकन एक कटिंग वगैरे करून तिथं ठेवली होती. आणि चला मग सायंकाळच्या वेळेस नाही का सकाळचा आपला स्वयंपाक होता ते उरलेला, त्याच्यामुळे मग नाही का मी थोडंसं जास्तच बनवली, कारण की मग नाही का असं आपण पदार्थ जास्त काही बनवत नाही त्या हिशोबाने.
आता 7 वाजले आहेत आणि इथं आपली स्वयंपाकाची तयारी झाली आहे. प्लॅन होता बाहेर जाण्याचा, पण वातावरण इतकं चेंज झालं, त्याच्यामुळे तो वेळेवर आम्ही कॅन्सल केला आहे. आणि सकाळी बिठ्ठ्या वगैरे बनवल्या आणि जेवणसुद्धा खूप लेट झालं, त्याच्यामुळे नाही का, आणि जास्त काही आता भूक नाही, त्याच्यामुळे नाही का मी इथं सिम्पल्स इथं खिचडी मांडून घेतली आहे. खिचडी मांडली आणि सकाळचा स्वयंपाक आहे तोच गरम करून आता ठेवणार आहो मी. आणि तो फक्त सिम्पल खिचडी आणि मला बनवायचं आहे माझ्यासाठी आंब्याचा पन्ना, त्याच्यामुळे मी थोडं चला पन्ना बनवून घेते. तर एकच आंब्याचं, कारण की यांना घ्यायचं नाही, लेट जेवण झालं त्याच्यामुळे नाही का फारशी भूक नाही आहे, त्याच्यामुळे मध्ये काही ना काही खाणंहीच होतं. त्याच्यामुळे म्हटलं मग सिम्पलच जेवण. आणि सकाळचा स्वयंपाक होता, मी तुम्हाला आधी सांगितलं, मी थोडंसं जास्तच क्वांटिटीमध्ये बनवला होता. तर कारण की आपण फारसं काही नेहमी नेहमी ते बनवत नाही, त्याच्यामुळे थोडंसं मी जास्त बनवलं. तर चला इथं मी आता नाही का खिचडी तर मांडून ठेवलीच आहे. आणि चला म्हटलं का सगळं नाही का आपण आंबा जो आहे ना तो सुद्धा बॉईल करायला ठेवूया इथं.
तर चला इथं नवीन कुकरचे आज मी उद्घाटन करत आहे. हा बरेच दिवस झाले घेऊन ठेवला आहे, पण मी याच्यामध्ये आणखीन काही बनवलं नाही आहे. तर चला मला तो याच्यामध्ये तर मी खिचडी मांडलीच होती, तर मला एक आंब्याचा फक्त माझ्यापुरताच मला पन्ना बनवायचा होता. त्याच्यामुळे म्हटलं चला हा बॉईल करायला घेऊया. कुकर काही नवीनच होता, त्याच्यामुळे तो काय माझ्याशी लागतच नव्हता. मग आखरी यांना बोलावं लागले, त्यांनी मला तो कुकर लावून वगैरे दिला. तर मग चला मी तर बनवली आहे. आणि मला एवढं म्हणजे घाई झाली ना, कधी कधी पन्ना बनतो कधी कधी, त्याच्यामुळे मी तो नाही का आंबा छानपैकी शिजूही दिला नाही, त्याच्यामुळे मी तो तसाच काढला. म्हणून त्याच्यामुळे थोडीशी मला मेहनत घ्यावं लागली, म्हणजे चम्मचने काढावा लागला. आणि एका आंब्याचा आंबा आंबट होता, त्याच्यामुळे तो पुरेसा होणार होता एकटी, कारण की दोघांना घ्यायचं होतं. आणि झालं कसं, लाईट पुन्हा गेली होती, खिडकीमधून तुम्हाला दिसत असेल पूर्ण अंधार होता. मग काहीतरी असंच म्हटलं तर करायचं आहे आणि आपल्याला पियाचंच आहे, तर मग मी असं साखर टाकून घेतली, थोडंसं मीठ टाकलं आणि असंच फिरवत बसली त्या ब्लेंडरनी. तर फिरवत बसली, सकाळचा थोडासा राईस वाचलेला होता, मग त्याच्यामध्येच मी थोडंसं नाही का काहीतरी त्याला वेगळा जुगाड करून म्हटलं इव्हनिंगच्या वेळेस तोच आपण गरम करून म्हणजे त्याला काहीतरी जुगाड करून तेच खाणार आहोत. तर मग तो साईडला मी ठेवला आहे. आणि इथून मग बर्फ वगैरे घेतली, तर बर्फ मी त्याच्यामध्ये टाकली. पुन्हा जो पन्ना होता आंब्याचा, जो गर आपण काढून ठेवला होता, मी तो टाकून दिला त्याच्यामध्ये. आणि माठातलं असं थंडसं पाणी घेतलं आहे. तर मी फार कमी फ्रीजमधलं पाणी पिते, त्याच्यामुळे माठातलं पाणी घेतलं आहे, ते छान त्याच्यामध्ये टाकून दिलं. नंतर मग पुन्हा त्याच्यावर पुन्हा बर्फ टाकून घेतले आहे. आता माझ्याकडे इथं काय म्हणजे कॅम्पमध्ये आहे, पण लाईट गेली, त्याच्यामुळे मी कुठून काय आणू शकतो, त्यामुळे ते काय आमच्या घरात तुळशीचे पानं होतं, मी ते घेतले. मला इथं पुदिना हवा होता, पण तो नसला तर काहीही हरकत नाही, मी तुळशीचे पानं घेतले आहे. दिसायलाच इतकं सुंदर दिसत आहे आणि तो पन्ना बनल्यानंतर खूप छान वाटला आणि मस्त असं थंड थंड छान वाटलं पिऊन मला. आज दिवसभर आमचं काही ना काही खाणं चालू होतं, पण त्यामुळे सायंकाळच्या वेळी बिलकुलच भूक नव्हती. त्यामुळे तरी म्हटलं रुला यांना थोडीशी मी खिचडी मांडून घेतली आणि सकाळचं आहे ते गरम करून म्हटलं मग मी खाईल, ते थोडं वाचलं होतं. त्यामुळे म्हटलं ॲनिव्हर्सरी केक तर ऑफकोर्स बनता आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं काम रेडी झालं होतं. मी हे एकच टॉप होतं जे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं, फक्त मी एक हे टॉप घेतलं, जास्त काही महाग नाही, 600च्या जवळजवळ हे टॉप झाला आहे माझं. डिस्काउंट वगैरे कटून ते टॉप घेतलं. आणि मग रूसुद्धा रेडी झाली आहे. आणि हा पण तिला बड्डेला गिफ्ट आलेला ड्रेस आहे, तिने सुद्धा तो पहिल्यांदाच वेअर केला आहे. तर छान असं सिम्पलसंच आम्ही रेडी झालो, जास्त काहीच नाही झालो आहे. आणि मग केक होता आणि सिम्पलसा असं आम्ही केक कटिंग केला आहे. आणि गिफ्ट वगैरे काही आम्ही असं देत नसतो, ते चालूच असते. पण यावेळेस मी माहेरी गेले त्यावेळेस थोडीशी गोल्डची शॉपिंग केली आहे. मग याच्यापेक्षा म्हटलं दुसरं काही ओकेशन असू शकत नाही किंवा दुसरं काही असू शकत नाही, तर मग यांनी नाही का मला ते गिफ्ट दिलं. तर सोनू वगैरे असतानाही जिथं आपली वडक असते किंवा आई वगैरे जिथून करते तिथूनच करायला हवं. त्याच्यामुळे मी थोडंसं ते लग्नाचा वाढदिवसाआधीच बऱ्याच आधी मी ते घेऊन ठेवलं होतं. तर असं मी छोट्या छोट्या गोष्टी घेऊन ठेवत असते. तर मग ऑप्शन करायचं होतं, त्यामुळे रुनी जे टिक्के वगैरे लावायला घेतले. सिम्पलचं असंच आम्ही केक कटिंग केलं आहे, दुसरं काहीच नाही. बाहेर जायचा प्लॅन होता पण अचानक वातावरण खराब झालं, त्यामुळे म्हटलं काहीही हरकत नाही आहे घरीच. आणि आपल्याकडे काय फोर व्हीलर नाही, त्याच्यामुळे आपण जाऊ शकू, तर काही हरकत नाही. घरामध्ये असं छानसा केक वगैरे कट केला, छान फोटो वगैरे क्लिक करून घेतले, छान छोटंसं सेलिब्रेशन केलं आहे. आणि गिफ्ट वगैरे मला सांगत राहते मी, अधूनमधून मिळत राहते, त्याच्यामुळे काही असं नाही राहत. आणि मी लग्नाच्या आधी वगैरे बड्डे म्हणा किंवा काही म्हणा असं सेलिब्रेट केले नाही आहे, त्याच्यामुळे डेकोरेशन वगैरे काय नाही, छोटंसं असं घरातल्या घरात आम्ही सेलिब्रेट करत असतो. आणि मला फारसं असं काही करायला आवडतही नाही, त्यामुळे छान असं छोटंसं झालं. आणि रुची खुशी बघू शकता आणि ती अशी सर्व गोष्टी एन्जॉय करत असते, त्याच्यामुळे असं सगळंच तिला खूप छान अशा मजा येते. बड्डे, ॲनिव्हर्सरी किंवा तिचा बड्डे, यांचा बड्डे तिला खूप छान वाटते. तर छान असा आम्ही केक वगैरे कट करून घेतला आहे. आणि अशा प्रकारे घरातल्या घरात आम्ही जे आहे ना आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली आहे. तर चला.